नमस्कार मित्रांनो, श्रीनाथ वर्मी कंपोस्ट प्रोजेक्टमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बघा, आता उघाड पडत आहे. या ठिकाणी आम्ही खत काढायला, गांडूळ खत काढायला सुरुवात केलेली आहे. आपला आधीचा जो स्टॉक होता जवळजवळ वीस टन, त्यामध्ये दहा ते पंधरा टन आपण स्वतःसाठी वापरला होता. ज्यांच्या ऑर्डर होत्या त्यांना आपण गांडूळ खत दिला होता. आता हा जो खत आज काढलेला आहे त्यामध्ये साई नर्सरीज आणि कॅनन इन्स्पेक्टर भोसले साहेब यांच्यासाठी हा खत उद्या जाणार आहे. बघा, उत्तम दर्जाचा आपण क्वालिटी पाहू शकता. खूप सुंदर असा एन पी केने समृद्ध असलेला उत्तम क्वालिटीचा हा गांडूळ खत, जो आपण सर्व पिकांसाठी, यामध्ये ऊस आहे, हळद आहे, अद्रक आहे, सर्व फळझाडे आहेत, त्याचबरोबर पालेभाज्या आहेत, या सर्वांसाठी आपण याचा वापर करू शकतो. आम्ही सुद्धा सर्व पिकांना याचा वापर केलेलाच आहे, पण या सोयाबीनला आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आम्ही याचा वापर केला होता.
नमस्कार मित्रांनो, श्रीनाथ वर्मी कंपोस्ट प्रोजेक्टमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
बघा, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये सोयाबीन आहे. मागच्या वर्षी दोन फुटाची पेरणी आपण हा जो प्रयोग केलेला आहे त्याला खूप यश आलं होतं.
बघा, आता उघाड पडत आहे. या ठिकाणी आम्ही खत काढायला, गांडूळ खत काढायला सुरुवात केलेली आहे.
आता गांडूळ खताचे खूप चांगले परिणाम या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
आपला आधीचा जो स्टॉक होता जवळजवळ वीस टन, त्यामध्ये दहा ते पंधरा टन आपण स्वतःसाठी वापरला होता.
ज्या कोणी शेतकऱ्यांना आवश्यकता आहे त्यांनी गांडूळ खतासाठी नक्कीच संपर्क साधावा. धन्यवाद.
ज्यांच्या ऑर्डर होत्या त्यांना आपण.